नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. महाराष्ट्रात साजऱ्या केल्या जाणाऱ्या अनेक सणांपैकी गुढीपाडवा हा एक महत्त्वाचा सण. 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जाणारा गुढीपाडवा हा सण हिंदू नववर्षाच्या बरोबरीने वसंत ऋतूच्या आगमनानिमित्त हा उत्सव साजरा केला जातो. गुढी म्हणजे ब्रह्मध्वज, तर पाडवा म्हणजे चंद्राच्या तेजस्वी चेहऱ्याचा पहिला दिवस. महाराष्ट्रीयन लोक गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्मध्वज फडकवतात आणि वाईटावर चांगल्याचा विजय साजरा करतात. त्यामुळे याला मराठी नववर्ष असेही म्हणतात. हिंदू कॅलेंडरनुसार हा सण दरवर्षी चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी येतो. मंगळवार दिनांक 9 एप्रिल 2024 रोजी गुढीपाडवा हा सण आहे. तर गुढीपाडवा का साजरा केला जातो? तर गुढीपाडवा हा तोच दिवस आहे जेव्हा सत्य आणि न्यायाचे युग सुरू झाले. यालाच सतयुग असं म्हटलं जातं. गुढीपाडव्याचा इतिहास भगवान ब्रह्मदेवांशी संबंधित आहे, ज्यांनी रागाच्या भरात जगाचा नाश केल्यानंतर पुन्हा जग निर्माण केले. त्या विध्वंसाच्या दरम्यान जगातील लोकांसह वेळ देखील थांबला. हस्तलिखितांनुसार गुढीपाडव्याच्या दिवसापासून वेळ पुन्हा सुरू झाली, म्हणून या दिवशी ब्रह्मदेवाची पूजा केली जाते. तसेच हिंदू ग्रंथांमध्ये असे आढळून आले आहे की गुढीपाडव्याच्या दिवशी भगवान ब्रह्मदेवाने दिवस, आठवडे, महिने आणि वर्षांची संकल्पना सुरू केली. गुढीपाडवा सणाशी आणखी एक प्रसिद्ध कथा अशी आहे की या दिवशी भगवान राम वनवासातून पत्नी सीता आणि धाकटा भाऊ लक्ष्मण यांच्यासह अयोध्येला परतले. अयोध्येच्या प्रवेशद्वारावर गुढीची विजयध्वज म्हणून स्तुती करण्यात आली. तर गुढीपाडवा कसा साजरा करावा? तर गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावीत, घर स्वच्छ झाडावे, घरातली फरशी मिठाच्या पाण्याने पुसून घ्यावे, देवघरातील देवांना स्नान घालावे, त्यांची फुले वाहून पूजा करावी, घरातील देवांना गोडाचा नैवेद्य दाखवावा, तुळशी मातेची पूजा करावी, तुळशी मातेला देखील धूपदीप दाखवावा, घराचे अंगण स्वच्छ करावे, शक्य असल्यास ते देखील मिठाच्या पाण्याने पुसून घ्यावे, दरवाजात छान रांगोळी काढावी, उंबऱ्याला हळदीचे लेपन करावे, दरवाजावर आंब्याचे किंवा झेंडूच्या फुलांचे तोरण लावावे, दरवाजावर तूप व कुंकू एकत्र करून स्वस्तिक काढावे, अंगणात उंबऱ्याच्या बाजूला 2 पणत्या लावाव्यात. गुढी उभारण्यासाठी लागणारा बांबू किंवा कळक स्वच्छ धुवून कोरडा करून घ्यावा, त्याला हळदी कुंकवाची बोटे लावावीत, एक नवीन वस्त्र घ्यावे, त्या वस्त्रासोबत फुलांचा हार, आंब्याचा डहाळा, लिंबाचा डहाळा, साखरेची गाठी बांधावी व हे सर्व कळकाच्या एका टोकाला घट्ट बांधावे.
त्यावर तांब्याचा किंवा चांदीचा तांब्या पालथा घालावा. तांब्याला कुंकवाने स्वस्तिक काढावे. अशा प्रकारे गुढी उभी करावी. गुढी नेहमी पाट किंवा चौरंगावर उभी करावी. पाट किंवा चौरंगाभोवती सुंदर रांगोळी काढावी. त्याला देखील हळदी कुंकू व्हावे. त्यानंतर गुढीला हळद कुंकू, अक्षदा, फूल वाहून पूजा करावी. गुढीला धूपदीप ओवाळावा. गोडाचा नैवेद्य दाखवावा. अशा प्रकारे गुढीची पूजा करावी. तर ही होती गुढीपाडव्याची माहिती. गुढीपाडवा कधी आहे, गुढीपाडवा कसा साजरा करावा आणि गुढीपाडवा का साजरा करतात याबाबतची माहिती. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. अशाच नवनवीन विषयांच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच उपयुक्त माहितीसाठी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.